सगळ्या विहिरी बोगस आहेत. मला नाव सांगा इथं वाचून. मी सांगतो कोणाच्या बोगस आहेत म्हणून.
पूर्ण बापू पूर्ण बघा.
सगळ्या बोगस आहेत.
वजीर
त्याच्यावर बोगस आहे, मी सांगतो.
पूर्ण बोगस काढा. पूर्ण बोगस काढा.
सगळ्या विहिरी बोगस आहेत सर. नाव सांगा मला, नाव सांगा सर.
वैयक्तिक याच्यावर येऊ नका आमच्यामुळे. तुमचं तुमचं चालू द्या.
मला नाव सांगा सर. मी इथं बसल्या बसल्या सांगतो तुम्हाला.
पूर्ण
अहो, झालेलं नाही हे तर तुम्ही म्हणलेच आहे हो. तुम्ही झालेलं नाही म्हणलेलंच आहे ना.
शांत बसा.
आम्हाला दोषी करता, काम तुम्ही आणता, तुम्ही नाही करत, आम्हाला दोषी. तुम्ही म्हणा ना आमचं काम आहे म्हणून. तुम्ही म्हणा ना आम्ही काम करू. बापू, काम कुणी आणलेले ते? काम तुमचेच आहे ना मग. तुम्ही म्हणा ना आम्ही करून घेऊ.
ग्राम पंचायत समितीला साहेब 4 वर्षात एकदा सुद्धा गेलो नाही.
हा, आता हा काय म्हणणं आहे तुमचं सांगा आता. जे काम आहे का? या रस्ता हा जो कॉन्क्रीट रस्ता आणि
नाही नाही, ती विहीर नाही खाल्ली.
हिर खाल्लेलीच नाही. आम्ही सगळं गाव म्हणतो हिर खाल्लेली नाही. हिर आम्ही मान्यच करीत नाही, खाल्लीच नाही. हिरच नाही खाल्ली.
तुम्हाला काय झालं नाही गेल्याला?
इतका करून का खोट्या तुम्ही का खोट्याला बताना
पाणी
25 गटाला द्या काय ती बाप खाल्ली कुठं द्या? काय संबंध त्या? ते नेलेलं वावरात पाहिजे.
तुम्ही एक मिनिट, एक पुढे जा थोडं. तुम्ही जे विहिरी केल्या का नाही, त्याचं असं ना पुरा काय गट नंबर आहे, ते शेतकरी कोणी काय दाखवा मग तिथं त्या स्पॉटवर चला ना, दुसरीकडे कुठं काय नाही असं. इकडे इकडे का दारू पिले काय लोक सगळे? तुम्हाला खायचा माझा काम करायचे, बोगस काम करायचे, पैसे उचलायचे. असं हे कोणती पद्धत आहे? कोणता शेतकरी कुठं काय गट नंबर कोणता कुठं खाल्ली,
हा, कुठं खाल्ली?
कुठं ते दाखवा. असं कुकडे कुकडे काय लोकांच्या हिर दाखवा, कोणाची काय
कोणाच्या लाखाची हिरी वावरात खाल्लेलं आहे.
आपलं काय बी नाही म्हणा.
काय उपयोग आहे दाखवून? ती काय कामाची हिर आहे?
सेकंदार भाईचं रान हे विकत घेतलं, पुरा गाव भरून त्याचे रान भरले.
रात गेला, ती का हिर आहे का तिथं? हिर नाही काय नाही ती.
दाखवा ना रेकॉर्ड. कुठं बांधले रे हिरा? रोजतळ्यामध्ये मी काय सदरी काय मी तिकडे गाडून घेतलं 24 तास. कुठं बांधले रे सेकंदार?
आता ग्रामपंचायतीने काय केलं मला माहित नाही. ग्रामपंचायत करून घ्यायचं.
हा,
देवांचं म्हणणं काय विहीरच नाही.
विहीरच नाही तिथं.
जिओ टँक जी झालेली आहे त्या विहिरीसोबत कम्पेअर करू. नोट कॅम्प लॉंगिट्यूड लॅटिट्यूड ते जर सारखे असेल तर असं म्हणता येईल जिओ टँक जिथं झाली तिथं विहीर आहे.
हा बाबा.
पण ते असं ना जिओ टॅग रिपोर्ट असं ना, मग ते रेकॉर्ड बघा ना.
अरे जिओ टॅगिंगची गरजच नाही ना, गट नंबरवरच म्हणते ना लोक बी.
पैसे
नंबरवर म्हणते ना, साऱ्याला माहिती आहे ना गट नंबर कोणाच्या कुठं आहे म्हणून.
मोगम नका तुम्ही इकडे, ते दाखवा ना तुमच्याकडे कुठं.
तुम्हाला जिओ टॅगिंग करायची ह्याची इतक्या लांब घुसायची गरजच काय?
शेतकरी कोण आहे, जिओ टॅग हे दाखवा ना तुम्ही अगोदर.
सारे शेतकऱ्याला माहित आहे ना.
असं मोगम ते कुंकडमध्ये इकडे तिकडे विहिरी पेरा साहेबाला बी कुठे?
नाही, तिथं चला आधी. ही जागा आहे का? इथं तुम्हाला करायचं होतं. आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तर खड्डे केले होते. हा? ही जागा साफ केली. हा, पुढे
शेतकरी देव शेतकरी का ते शेतकऱ्यांनी सांगा जागा नाही संशय नाही. आम्ही जर संशय म्हणून देत नाही 1,07,000 मस्त गाडी आम्ही पुन्हा बंद केली, पुन्हा इथं आलोच नाही कोण.
ते मस्टर कशावर कशाचे काढले?
तिथं साफसफाई केली म्हणजे काम चालू करत होतो आम्हाला नाही का, पण ते शेतकऱ्यांना गाडी आम्ही आलो.
एवढी जागा होती.
हो, पण ही जागा ते मध्ये नाही, संशय जागा नाही.
थांबा आता. नाही, 3-4 वर्षापासून झाले असतील ते विषय समाज होते. हे कुठे ग्रामरोजगार सेवक कुठे? थांबा, थांबा.
ठीक आहे, ते शेतकरी
हा बोला.
आपण झाडं लावून नाही का?
एक मिनिट, मला ऐकायचं आहे. हा, मी आता घनसावंगीत आहे, मला वेळ लागेल अंबड यायला. ठीक आहे. नाही, अंबडला तुम्ही परत एक घंटा भराने फोन करा मला. एखाद्या वेळेस जालन्याला द्यावं लागेल डायरेक्ट मला, इकडून जालन्याला जावं लागेल. बघू ना, बघू, तुम्ही घंट्याभराने फोन करा. ठीक आहे. हां, काय झालं का इथे? स्वच्छता केली होती? हा, काय झालं पुढं?
सर नंतर शेतकऱ्यांनी आले ते म्हणजे रेकॉर्ड
ते म्हणजे बांध येते.
स्वच्छता झाली होती का इथे? हे साफसफाई झाली का?
सांगायचं, खोटं बोलायचं नाही आपल्याला.
अगोदर एकदा झालती, त्याच्यानंतर नाही.
नाही ते आणि खड्डे खोदले होते का?
खड्डे
त्याच वेळेस
काही झालेलं नाही, काहीच केलेलं नाही.
पण ते म्हणले आपण रेकॉर्ड दाखवून बांधा, तर मग बंदच
आणि जागा नाही का ग्रामपंचायत नाव नाही, जागाच नाही.
ग्रामपंचायतच्या नावावर साहेब जागा नाही तर तुम्ही मस्टर कसे काढता?
त्यांच्या नावावर जागा असताना काम कसं काय चालू केलं?
मग ग्रामपंचायत आठ माझ्या आधीची मंजुरी ती, मला माहितच नाही. 2019ची मंजुरी, तेव्हा मी नव्हतो.
2019 होतं?
काय राजू 15 पासून येतो. नाही, मी 20 2000
एक मिनिट थांबा. नाही, काय म्हणले तुम्ही जागा 9 8 ला काय?
2019 माझ्या आधी दुसरा सरपंच होता, त्यांनी मंजुरी केली.
काय मंजुरी?
समशा हो, मंजूर केल्यानंतर मी 2020ला इथं आलो.
या जागेवर?
या शेतकऱ्याचं म्हणणं असं होतं, तुमचं जर इकडं जर का असेल तर बांधा, नाही तर बांधू नका.
अहो, त्यांनी मंजूर केली म्हणजे या जागेवर मंजूर केली का?
हा, या मंजूर.
सर, पण माझा एक ऐका, 2015ला हे त्या बॉडीमध्ये होता, हा सरपंच
त्यांचं इथं नाही.
म्हणजे माहित असणार ना.
होता. नंतर 2020ला ह्याची आई सरपंच हे म्हणजे खोटं आम्हाला नका.
हे पुरं चुकीचं आहे. सगळं गावकऱ्याला विचारा तुम्ही.
हा, ही जागा आहे.
संपूर्ण गावकऱ्याला विचारा.
चला, सरपंच इथं उभा राहा. चल, ग्राम रोजगार सेवक, ग्राम मॅडम, मॅडम कुठे आहे? मॅडम नाही आलं?
ते मॅडम तिकडे.
मॅडम इकडे या. कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी उभा राहा इथं. बाकीचे सारखं थोडं बाजूला. सरपंच कोण आहेत सध्या?
सरपंच.
आणि त्यावेळेस कोण होता?
ऐका साहेब, सरपंच यांची आई.
हे घरचे. आई आहेत सध्या.
सध्या ग्रामपंचायत शिपाई.
हो हो, असू द्या. आणि हे पण कर्मचारी, कर्मचारी आणि शिपाई.
नाही, शकोचं काय, शकोचं काय विषय नाही ना. शकोत हे.
या नाही इथं मशीन.
आणि तक्रार कोणी कोणी केलेली?
थोडं रेकॉर्ड थोडं
नाव कोणाच्या तक्रारीमध्ये?
तक्रार आम्ही चौघ जणच आहे.
मॅडम इकडे.
सरपंच काय करा.
हा, इकडे इकडे, तुम्ही इकडे. अच्छा, इकडून काढताय. मी इकडून पाहू लागलो म्हणून म्हणलं तुम्ही इकडे आहे. असं झालं. हा, ठीक आहे, इकडून काढ. तर ते उन्हाने येईल का ते?
लय बरोबर आहे ना गेला ते.
नाही, इकडून या ना, इकडून सावलीत इकडून काढा ना. इकडे सावलीत जा ना, म्हणून मी म्हणलं असं इकडे.
हा.
मला माहित नाही तर मला माहिती आहे, मोबाईल मध्ये चेहरे असे पाहिजे.
हो, इकडे हे इकडून येतो, इकडून.
इकडे इकडे
व्हिडिओ बी घे.
फोटो घ्या पहिल्यांदा, व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही लागले ते टीव्हीवर थोडंच जायचं आपल्याला लागले. आता आमची सुरुवात झाली असं समजा ना तुम्ही. आपल्याला तेवढा वेळ नाही ना, पटापटा पाहू ना, जेवढे पाहणं होते तेवढं. म्हणजे आता इथं काम नाही हे तर फायनल आहे. थांबा. नाही, नाही, ते कुठे आहे ते? हो, काम नाही.
काम नाही.
फक्त आम्ही सफाई केली.
हा, काम म्हणजे काम नाही.
काम नाही. सफाई नाही साहेब, काही केलेलं नाही.
हे झाडं दिसना एवढं रे. सफाई केली.
सफाई आपण दोन वेळेस झाली म्हणून.
त्यांना
बरं, ठीक आहे ना, तुमच्या
आम्हाला काय, आम्हाला हे करता तुम्ही?
नाही नाही, आम्ही काही नाही करत तुम्हाला, जे आहे ते बोला, तुमचं म्हणणं नाहीये ते लिहूच लागले, घेतलं आपण, तुमचं म्हणणं नाही.
पुढं काय घेतात याच्यातून आहे, याला खर्च केली.
लिहा ना, ह्यांचं म्हणणं लिहा ना तुम्ही तिथं.
असं कसं नका लिहू. मी चौकशीला आल्यावर एक मिनिट ऐका ना.
ऐका ना, ऐका, जे आहे ते तुम्ही घेतलं का नाही?
तेच घेतलं.
आम्ही अगोदर काय म्हणलो नाही नाही म्हणलं तर नंतर तुम्ही म्हणले आहे.
ऐका ना साहेब. तुम्ही आता.
आम्ही
जे झालं काम ते घ्या ना तुम्ही.
ह्यांचं लिहून घ्या ना.
याला विचारा ना तुम्ही, बॉडीतले सगळे
जे काम झालं ते घ्या ना सर तुम्ही.
ओपन आवाज करा. हॅलो, ओपन करा आवाज. ओपन आवाज.
मुळक सर, मुळक सर का?
हा, मुळे सर बोलतायत का?
मुळक मुळक.
हा, हे मुळक मुळक. हा, हे तुमच्या शालेय परिसरात झालेलं जे स्वच्छतागृह आहे.
बर, आणि त्याच्यासाठी परत काही ग्राम
आणि जे दुसरं शौचालय असेल ते SBM म्हणजे स्वच्छ भारत मिशन आणि 15 वित्त आयोग ही 3 लाखाचं आहे, 2,10,000 SBM मधून मिळतात आणि 90,000 रुपये 15 वित्त आयोग जो ग्रामनिधी आपला ग्रामपंचायतचा असतो त्याच्यातून खर्च करावा लागतो. अशी ती कन्व्हर्जन्स योजनेतून ते काम आहे.
हां, चला.
शौचालयच नाही, शाळा आपल्या मुख्याध्यापकांनी त्यांनी मेल करून आणलेले ते.
ते सांगते ना. त्यांनी आणलेले ते दिसत आहेत, असं नाही होणार, तितकं नाही होणार. ठीक आहे, एखादं झालं असेल नाही म्हणत नाही आपण, पण हे म्हणतात ते पण बरोबर आहे. ज्या ज्या शाळांना नव्हतं त्या त्यावेळेस MREGS मधून करायला सांगितलं त्या त्या, कारण नव्हतंच. हे तुमचे कधी आले? ते नंतर आले.
बापू, त्यांना फोन लावला का?
बरोबर, ते नंतर आले तेवढं तर कबूल करणार नाही.
मॅडम.
इथं गैरसोय कोणाची झाली असेल, तुमच्या मुला मुलींची झाली असेल. समजा नाही आहे. हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे ना, आपण एका पद्धतीने लिहू. हा, चला, फोन नंतर करा, लिहून घ्या.
मॅडम.
सार्वजनिक शौचालय 15 वित्त आयोगात आपण सार्वजनिक बांधू शकत होतो का?
ते 15 वित्तातून टाकायचे होते. मग कन्फर्म करा एकदा, कारण सरचं म्हणणं आहे बहुतेक MRGS मधून, MRGS का?
नाही, हा विषय नाही आता, हा दुसरा हे झाला विषय, हा संपला. आता 15 वित्त आयोगातून एक केलेलं आहे.
निव्वळ 15
काय झालं सांगा, आपण स्वच्छ बांधलो कशातून? रोज आम्ही नंतर नाही कसं साहेब नाही कसं नाही मुताळे आणि पाणी टाकी 15तून आम्हाला आणा सांगे, आम्ही टाकी आणून शाळा ठेवीत मॅडम पाणी
ते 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 किती, त्याला किती खर्च ठेवला तो?
90,000.
90,000, 90,000ची तरतूद आहे सर.
हां.
हा, तर 90,000.